मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, देशाच्या नौदल उपप्रमुखपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? ए किशोर तिवारी, बी अश्विनी कुमार शर्मा, सी कृष्णा स्वामीनाथन, डी नरेंद्र सुब्रमण्यम. उत्तर आहे सी कृष्णा स्वामीनाथन. पुढचा प्रश्न, नवीन केंद्रीय कृषी मंत्री कोण आहेत? ए धनंजय मुंडे, बी शरदचंद्र पवार, सी नरेंद्र सिंग तोमर, डी शिवराज सिंग चौहान. उत्तर आहे डी शिवराज सिंग चौहान. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जिल्हा कोल्हापूर सीमेवर नाही आहे? ए सांगली जिल्हा, बी रत्नागिरी जिल्हा, सी सिंधुदुर्ग जिल्हा, डी सोलापूर जिल्हा. उत्तर आहे डी सोलापूर जिल्हा. पुढचा प्रश्न, डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी कोणता ग्रंथ लिहिला नाही? ए भ्रम आणि निराश, बी अंधश्रद्धा विनाशाय, सी मती भानामती, डी पुरोगामी विचार. उत्तर आहे डी पुरोगामी विचार हा ग्रंथ लिहिला नाही त्यांनी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? ए मराठी, बी सिंधी, सी मारवाडी, डी संथाली. उत्तर आहे सी मारवाडी ही अधिकृत भाषा नाही आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस खात्यातील सर्वोच्च पद कोणते? माहीत असणे आवश्यक आहे आपल्याला याचं उत्तर. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पोलीस भरतीसाठी आपल्याला प्लेलिस्टमध्ये भरपूर असे व्हिडिओ पाहायला मिळतील, नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.